नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज एक इथे आपण लोणी काढण्याची अशी पद्धत बघणार आहोत की ज्यामध्ये कोणतंही इलेक्ट्रॉनिक गॅजेट यूज होणार नाहीये, जसं की मिक्सर असेल, मिक्सरचं भांडं असेल किंवा बीटर असेल, विस्कर असेल किंवा आपला किचन ओटा इथे खराब होणार नाहीये. अगदी कधी कधी काय होतं की लोणी काढायचं म्हटलं की खूप कंटाळा येऊन जातो, कारण माहिती आहे तुम्हाला आपला अगदी मिक्सरपासून मिक्सरचं भांडं असेल, किचन ओटा असेल, अगदी सिंकपर्यंत सगळ्या काही गोष्टी तेलकट तुपट होऊन जातात. मग अशा वेळी खूप कंटाळा येऊन जातो, नको नकोसं वाटू लागतं, ते तूप काढणंच नको वाटतं घरी काढायला. तर आता दिवाळी येत आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे तुपाची किती गरज आहे आणि तूप आपल्याला भरभरून लागतं दिवाळीमध्ये. तर सगळ्या पदार्थांमध्ये आपण मोस्टली तूप यूज करतो. तर अशा वेळी आपण बाहेरून तूप आणायचं आणि जास्तीचं तूप लागतं, तर बाहेरून तूप आणायचं म्हणजे अर्थातच खूप सारे पैसे खर्च होतात. तर त्याच्यापेक्षा आणि बाहेरून माहीत नाही आपल्याला ते कसं बनवतात काय, तर त्याच्यापेक्षा आज आपण इथे अगदी साधी सोपी पद्धत आणि घरातील दुधावरची साई आपण साईडला साठवून ठेवलेली होती त्याच्यापासूनच अगदी मस्त असं पाच ते सात मिनिटांमध्ये तूप कसं बनवायचं घरी कोणताही पसारा न करता काही मोजक्याच साहित्यांमध्ये तूप कसं बनवायचंय आणि लोणी कसं काढायचंय ते मी आज तुम्हाला इथे या माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग कुठलाही वेळ न घालवता आपण अगदी काही मोजक्याच वेळामध्ये आणि मोजक्याच साहित्यामध्ये ती प्रोसेस कशी असणार आहे ती जाणून घेऊया.
चला तर मग आपल्याला लोणी बनवण्यासाठी इथे लागणार आहे परात आणि इथे मी घेतलेला आहे बघा दोन डब्यामध्ये साठवून ठेवलं होतं मी. तर मलाई घेतलेली आहे काढून, अर्धा तास पूर्वी घेतलेली आहे. तुम्ही अर्धा ते एक तास पूर्वी काढून घेऊन वरती ठेवायची आहे. त्याच्यानंतर बघा इथे आता ती मलाई आपण परातीमध्ये काढून घेऊया. मी तुम्हाला बोटं आणि हात दाखवलं तर आपल्याला त्या बोटांचा आणि एका हाताचा वापर होणार आहे, म्हणजे दोन्ही हात आपल्याला इथे यूज करायचे आहेत. तर इथे तुम्ही बघितलं एका डब्यातलं आपण काढून घेतलं, त्याच्यासोबत जे दूध होतं तर ते दूध साईडला काढलेलं आहे, फक्त फक्त मलाई आपण त्याच्यावरची काढून घेतलेली आहे. तर आता बघा हे जी काही थोडीशी मलाई दुधासोबत राहिलेली तीही गाळणीनं छान गाळून तीही परातीमध्ये काढून घेतली. आणि आता आपल्याला फक्त बोटाच्या मदतीनं या पद्धतीनं पसरून घेऊन छान असं फेटून घ्यायचंय छान. आणि नंतर एक पाच मिनिटानंतर आपल्याला माहीत पडेल सतत अशाच पद्धतीनं याच पोझिशनमध्ये आपल्याला हे लोणी बनवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही आता बघू शकता काही वेळानंतर म्हणजेच एक पाच ते सहा मिनिटानंतर इथे आपल्याला दिसतंय की दूध आपलं साईडला अजूनही सुटायला लागलेलं आहे आणि गोळा बनण्यास तयार व्हायला लागलेला आहे. म्हणजे एक अशी स्टेज आलेली आहे की आपला हातही इथे थोडंसं हातालाही थकायला होतंय, म्हणजे थोडंसं हात फिरवायलाही कठीण जातंय. तर या स्टेजला बघा आता आपल्याला अगदी पीठ जसं मळतो त्या पद्धतीनं, म्हणजे ही दुसरी स्टेप आहे, या पद्धतीनं आपल्याला हे परत लोणी एक छान प्रकारे अशा पद्धतीनं तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं लोणी अगदी छान कठीण तयार होईल. आता तर मग आपण ते करून घेऊया. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये ते तयार होतं. आता तुम्ही इथे बघू शकता अशा छान पद्धतीनं जेव्हा आपण करून घेतो ना अगदी पीठ मळल्याच्या ह्याच्यामध्ये या पोझिशनमध्ये, तर तुम्ही साईडला बघू शकताय की इथे थोडं थोडं आपल्याला व्हाईट पाणी सुटायला लागलेलं अजूनही दिसतंय. तर अशाच पद्धतीनं बघा छान असं परातीचं आता या स्टेजला आपण सगळं लोणी एका जागी करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवते, मस्त लोणी आपलं तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघितलं आता कोणताही आपल्या गॅजेटचा यूज झालेला नाहीये किंवा काही पसारा पडलेला नाहीये. अगदी परात आणि आपला हात अगदी थोडक्या कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यांमध्ये आपण हे तूप आज इथे बनवणार आहोत. तर इथे बघा मी पाणी जे घातलं ना तर ते थंड पाणी यूज केलेलं होतं. तुम्हीही थंडच पाणी यूज करा किंवा अगदी आईस जरी तुम्ही पाण्यामध्ये टाकून ते अगदी जास्त थंड पाणी असतं तेही यूज केलं तरी चालेल. तर इथे थंड पाणी जसं यूज केलं ना तर बघा इथे आपलं जे आपण लोणी बनवलेलं होतं तर ते थोडंसं एकदम असं लुसलुशीत वाटत होतं. तर इथे बघा आता ते अगदी कठीण व्हायला लागलेलं आहे, म्हणजे छान असा गोळा बनायला लागलेला आहे. तर बघा या स्टेजला आपल्याला हे लोणी काढून घ्यायचं आहे आणि खाली जे परातीमध्ये पाणी राहिलेलं आहे ते पूर्णपणे नुसतं व्हाईट पाणी राहिलेलं आहे. आता बघा ह्याच्यातील सगळं लोणी आपण थंड पाणी घातल्यामुळे साईडला निघलेलं आहे, म्हणजे छान असं अगदी एकत्र येतं ते थंड पाण्यामुळे आणि गोळा छान बनतो. तर हे पाणी पूर्ण आपण फेकून देण्यापेक्षा हे पाणी आपण झाडांनाही यूज करू शकतो.
आणि हे व्हाईट पाणीच आहे, ह्याच्यामध्ये विरजण नाही आहे, त्याच्यामुळे हे ताक तर नाहीच आहे आपलं. तर इथे बघा आता कोणतंही म्हणजे कुठेही जास्त खराब झालेलं नाही आहे, पसारा नाही आहे आणि घाणही झालेली नाही आहे. आणि हे बघा आता मी एक दोन ते तीन मिनिटासाठी मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं लोणी आणि तीन मिनिटानंतर मला बघायचं होतं की अजून किती पाणी ह्याच्यामध्ये साईडला सुटतंय. तर इथे तुम्ही बघितलं तर कुठल्याही प्रकारे एकही पाण्याचा थेंब दिसत नाहीये आणि हे एकदम असं छान असा गोळा तयार झालेला आहे. आता हे तूप आपण कडवून घेऊया. आता हे लोणी आपलं छान वितळायला चालू झालेलं आहे. आणि जेव्हा आपण लोणी वितळायला ठेवतो ना, तर तूप बनवायला ठेवतो, तर त्यावेळी आपल्याला अगदी लो फ्लेमवरतीच हे पूर्णपणे प्रोसेस अगदी शेवटपर्यंत करायची आहे. त्याच्याने काय होतं की आपलं तूप आहे ते अगदी छान असं रवाळ बनतं आणि जास्त दिवस टिकतं. म्हणजे जसं की आपण अगदी तीन तीन चार चार महिने सहा सहा महिनेही वरती ठेवून फ्रीजशिवाय आपण ते यूज करू शकतो. तर आता तुम्हाला मी इथे अगदी कमी साहित्यांमध्ये रवाळ तूप कसं बनवायचं आणि जास्त दिवस वरती ठेवूनही अगदी आपलं तूप हे सहा सहा महिनेही वरती छान असं राहू शकतं, अशा पद्धतीचं इथे मी सगळी प्रोसेस आज तुम्हाला दाखवलेली आहे. नक्की तुम्ही याच पद्धतीने करून बघा. तर या स्टेजला बघा आता इथे आपलं छान असं तेल सुटायला चालू झालेलं आहे. म्हणजेच अगदी ह्याची जी बेरी आहे ती बेरी तयार व्हायला चालू होते आणि नंतर ती बेरी अगदी खाली तळाशी जाऊन बसते आणि जे आपलं तेलकट तूप आहे ते वरती यायला चालू होतं. जे पण काही कढईला लागलेलं असेल बघा, तर तेही याच पद्धतीनं आतमध्ये सगळं घ्यायचं आहे. म्हणजे कुठेही बेरी चिकटली जात नाही जास्त आणि सतत हलवत राहिल्यामुळे अगदी कढईच्या तळाशीही चिटकून राहत नाही. नाहीतर काय होतं तुम्हाला माहीतच आहे, आपण तूप कडवायला गेलं की खूपशा वेळी आपण बारीक गॅसवरती ठेवून देतो आणि तिकडे खाली टोपाला वगैरे कढईला चिटकून राहिलेली असते बेरी. तर इथे बघू शकता या स्टेजला आता पूर्णपणे ही बेरी तांबडी म्हणजे अगदी इथे व्हिडिओमध्ये आता दिसतंच आहे तुम्हाला अशा पद्धतीचे तयार व्हायला लागलेले आहे.
आता बघा आपल्याला ह्याच्यामध्ये ना विलायची एक घालायची आहे. तर ही मी इथे ओपन केलेली आहे आणि वरवंट्याने बघा थोडंसं असं द तोंड तिचं उघडून घेतलेलं आहे, म्हणजे आतले दाणेही छान असं थोडेसे ठेचले जातात आणि ती विलायची घातलेली आहे. त्याच्याने काय होतं की आपल्या तुपाला वासही छान येतो आणि तूप जास्त दिवस राहिलं तरीही खराब होत नाही. तर आता बघा इथे आपल्या जे या स्टेजला जे बुडबुडे होते ते पूर्णपणे बुडबुडे कमी व्हायला झा लागलेले आहेत आणि जेवढं पण वेळ आपण ठेवू ना तेवढा वेळ तो फेस येतच राहणार आहे. तर या स्टेजलाच इथे आता तुम्ही दा इथे मी दाखवलं तुम्हाला बघा हे अशा पद्धतीचं तूप तयार झालं की तेव्हाच काय करायचं आहे आपल्याला, पूर्ण त्याच्यावरचे बुडबुडे कमी झाले की आपल्याला इथे थोडंसं एक पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, म्हणजे अगदी तीन ते चार थेंब पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा असं पाणी टाकलं की आवाज येतो, म्हणजे आपलं तूप अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आणि हे तूप आपलं या स्टेजला असा आवाज आला की बुडबुड छान आले आणि मस्त आवाज आला की आपलं तूप अगदी सहा सहा महिने छान असं वरतीही फ्रीजशिवाय राहू शकतं. तर कधीही त्याचा स्मेलही येत नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण विलायची. या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे असंच तूप आपण एक दहा ते पंधरा मिनिटासाठी थंड व्हायला ठेवून देणार आहोत. अगदी तुम्ही याच्यामध्ये खाऊचं पानसुद्धा घालू शकता आणि तुळशीचं पानसुद्धा घालू शकता. तर इथे बघा आता हे पंधरा मिनिटानंतर हे तूप थंड झालेलं आहे आणि इथे मी तुम्हाला आता दाखवलं की काचेच्या भरणीमध्ये हे तूप तुम्ही स्टोअर करून ठेवायचं आहे, म्हणजे चांगलं राहतं. किंवा तुम्ही अगदी स्टेनलेस स्टीलचं म्हणजे स्टीलचं कोणतंही भांडं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा हे स्टोअर करू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण तूप गाळणीनं गाळून घ्यायचंय, म्हणजे अगदी तूप खाली छान क्लिअर असं पडतं लिक्विड आणि वरती ती बेरी आहे ती वरती राहते. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान असं तूप आपलं इथे तयार झालेलं आहे. आणि कढईलाही बघा, कढई पूर्ण स्वच्छ म्हणजे एकदम क्लीन झालेली आहे, कुठेही आत कढईला ते बेरी आपली चिकटलेली नाही. म्हणूनच आपल्याला अगदी कंटिन्यूस सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपली कढई खराब होणार नाही. अगदी पटकन कढई साफ होते आणि आपलं तूपही छान अगदी तयार होतं. तर बघा आता या कढईमध्ये तुम्ही अगदी वरण फोडणी घालू शकता किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकून पाणी थोडंसं उकळून घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही भाजी वगैरे सुद्धा करू शकता किंवा हे पाणी उकळून घेऊन त्या कढईमधलं तुम्ही भातामध्ये सुद्धा तांदूळ शिजायला घालताना वापरू शकता. तर आता बघा, गाळणं थोड्या वेळासाठी भरणीवरतीच ठेवलं होतं, म्हणजे जे पण काही थोडे थोडे थेंब राहिलेले असतात तुपाचे तर तेही पूर्णपणे अगदी आपल्या भरणीमध्ये पडतील. तर इथे आता बघायला लागला तुम्ही की थंड झाल्यानंतर लगेच झाकण लावायचं आहे आणि झाकण लावून एक चार ते पाच तासासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे अगदी छान असं आपलं तूप रवाळ तयार होतं. बघा, आजची ही तुम्हाला तूप काढण्याची पद्धत जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि नंतर भेटूया चला अशाच एका छान व्हिडिओ आणि रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.